नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. नेहमीचीच वांग्याची भाजी, पण तुम्ही ह्या पद्धतीने केली तर खूप छान लागेल, अप्रतिम बनेल. इथे आपण 250 ग्रॅम वांगे घेतलेले आहेत, कोथिंबीर, एक मोठा कांदा, थोडीशी लसणाची पात, थोडीशी कांद्याची पात आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. वाटीमध्ये मी मघाचा कांदा, थोडीशी लसणाची कांद्याची पात, थोडासा आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या ह्यांचं वाटण करून घेतलेलं आहे. वांग्याचे थोडे थोडे देठ कापायचे आणि ह्या पद्धतीने वांगे कापून घ्यायची. थोडेसे देठ ठेवले तर वांग्याची भाजी चवीला छान लागते. ह्या पद्धतीने सर्व वांगे आपण कापून घेतलेले आहेत. आता हे जे वाटण आहे हे आपण भाजून घेऊया. एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं. आता मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. 4 ते 5 लसूण पाकळ्या कुटून घेतल्या आहेत, त्याही घातल्या आहेत मी इथे. लसूण भाजत आला की 1 चमचा मिरची पावडर घालणार आहोत आपण. आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वाटणामध्ये उपयोग केला. तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडरचा वापर करा. मगाशी बनवलेलं वाटण घातलं आहे मी ह्याच्यामध्ये. 1 ते 2 मिनिटातच भाजलेलं असेल आपलं वाटण. अशा पद्धतीने तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं वाटण व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता घालूया अर्धा चमचा हळद आणि अर्धी वाटी पाणी. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं, साधारण अर्धी वाटी, आणि साधारण 1 मिनटं शिजू द्यायचं. म्हणजे आपली जेव्हा भाजी तयार होईल तेव्हा छान रस्सा येईल. तर आपली छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता घालूया थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरीसोबतच मी थोडीशी लसूण आणि कांद्याची पातही घातली आहे आणि 1 चमचा मीठ घातलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया वांग्याच्या आपण कापून ठेवलेल्या फोडी आणि छान मिक्स करून घ्यायच्या. आणि आता 1 ते 1.5 वाटी मी पाणी घातलं आहे. तुम्हाला कितपत पातळ कितपत घट्ट हवी त्यानुसार तुम्ही पाण्याचा वापर करा. चवदार रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. मी इथे थोडासा गरम मसाला घातला आहे, अर्ध्या चमचालाही कमी. तुम्हाला गरम मसाला घालायचा नसेल तर तशीसुद्धा ही भाजी खूप चवदार आणि खूप छान लागेल. थोडीशी वरून कांद्याची पात आणि कोथिंबीर घालूया. तर आपली एकदम टेस्टी भाजी तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत छान टेस्टी लागते. आणि हिवाळ्यात वांगी खूप चवीला छान लागतात, तर ह्या हिवाळ्यात ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी बनते. धन्यवाद.